राजू भाऊ, आपल्याकडं म्हशी कशा क्वालिटीच्या भेटतात?
आता जी बघू राहिले तुम्ही, दुसऱ्या झोप्याला जण दिली. हिची दूध देण्याची क्षमता हिची एक 12+ तर 14+ पर्यंत हिची दूध देण्याची क्षमता आहे. म्हणजे एका टायमाला ही 7-7 6-6 चालू शकते. ज्या म्हशी खरेदी करायची असेल तर त्यांनी मला लवकरात लवकर संपर्क करावा. रामकृष्ण आहे. दाखवा भाऊ.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकतात शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहे आज घोडेगाव बाजारामध्ये. तर बघू शकतात एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी इथं खरेदीसाठी उपलब्ध आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर अंगा साड्याच्या बोलीमध्ये म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, बघू शकतात एकदम टॉप क्वालिटीचे आहे. जर तुम्हाला घोडेगाव आणि कोपरगावमध्ये जर म्हशी खरेदी करायची असेल तर तुम्ही राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, ते गोठ्यावर पण तुम्हाला म्हशी खरेदी करून देतात व तुम्हाला बाजारामध्ये पण म्हशी खरेदी करून देतात. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघूच राहिले, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे खरेदीसाठी उपलब्ध आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मुरा क्वालिटीमध्ये लागत असेल तर मुरा भेटतील, जाफरी भेटतील, तुम्हाला ज्या लागत असेल त्या क्वालिटीमध्ये म्हशी भेटतील. लवकरात लवकर तुम्ही राजूभाऊ मापारे यांना संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.